सौ सीमाताई प्रीतम शेंडे व तेजश्रीताई शिवराज घुले यांच्या वतीने कोजागिरीनिमित्त भोंडला, दांडिया आणि वस्तू तसेच खाद्यपदार्थांचे भव्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन पुणे शहर महिला अध्यक्षा सौ हर्षदाताई फरांदे आणि आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या पत्नी सौ संध्याताई टिळेकर यांच्या हस्ते करण्यात आले. एक झाड लावू बाई, दोन झाड लावू, तुळस झेंडू गवती चहा लावू, औषधी झाडे माझ्या अंगणी, भोंडला खेळू बाई भोंडला खेळू. तसेच जीवनाची वाट आव्हानाची ताट, आज कोणतं आव्हान आलं ग बाई, कसं तू पेललं ग बाई, चूल नि मूल सांभाळून ऑफिसला मला जायचंय ग बाई, लवकर उठून स्वयंपाक करून छोट्याला शाळेत पाठवायची घाई, गाडीला किक मी मारते ग बाई, अशा सामाजिक व पर्यावरणाची संदेश देणारी गाणी सौ सीमाताई व तेजश्रीताई व त्यांच्याबरोबर आलेल्या महिलांनी गायली. मुलगी सुरक्षित राहायची असेल तर तिला कायद्याचे ज्ञान द्या, मानसिक शारीरिकदृष्ट्या सुदृढ बनवा, सर्व स्त्रिया शक्तिदायिनी असतात, असे आलेल्या मान्यवरांनी सर्व जमलेल्या महिलांना सांगितले.
हा कार्यक्रम माजी सरपंच शिवराज अप्पा घुले यांच्या सुविद्य पत्नी रमाताई घुले तसेच आपले भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या चिटणीस सौ सीमाताई शेंडे यांनी अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घेतला. त्यामध्ये प्रदर्शन, नंतर भोंडला आणि रासदांडिया सारखे विविध कार्यक्रम या ठिकाणी झाले. मी सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन करते, विशेषतः सीमाताई आणि रमाताई दोघींचे पण, की एक कुठेतरी महिला संघटन त्या ठिकाणी त्यांनी जुळून आणलं. या निमित्ताने महिलांना व्यासपीठ देखील त्या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलं प्रदर्शनाच्या मार्फत आणि अनेक विविध कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांनी घेतले. त्यांचे मी खरंच मनापासून अभिनंदन करते, आभार मानते आणि येणाऱ्या सर्व माता भगिनींना त्यांना दीर्घ आयुष्य लाभो एवढीच प्रार्थना करते आचार्यांनी आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सौ शोभाताई लगड, अनुराधा नकाते, वंदनाताई पुणे शहर अध्यक्ष, सीमाताई ओबीसी सरचिटणीस, सविताताई हिंगणे, छायाताई गदादे, अश्विनीताई रासकर, अश्विनीताई लडकत, भावनाताई कांबळे, पुणे शहर महिला भाजपा पदाधिकारी, ओबीसी सेल महिला भाजपा पदाधिकारी, हडपसर विधानसभा भाजपा महिला पदाधिकारी तसेच भाजपा महिला कार्यकर्त्या यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांसाठी घरगुती प्रोडक्ट्स व महिलांचे आवडते खाद्यपदार्थ याचे प्रदर्शन भरवण्यात. या कार्यक्रमामध्ये उखाणा स्पर्धा, गरबा डान्स, ग्रुप डान्स, महिलां या कार्यक्रमामध्ये सर्वांना कोजागिरी निमित्त सरप्राईज वस्तू भेट देण्यात आल्या. हा कार्यक्रम कानिफनाथ बंगला ऑक्सिजन व्हॅलीच्या मागे मांजरी बुद्रुक येथे घेण्यात आला.
नमस्कार, मी सीमा प्रीतम शेंडे, चिटणीस, भाजपा महिला आघाडी, पुणे शहर. आज कोजागिरीनिमित्त मी आणि आमच्या इथले सरपंच शिवराजप्पा घुले यांच्या पत्नी तेजश्री घुले आम्ही या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. भोंडला, दांडिया आणि ज्या घरगुती महिला जे पदार्थ बनवतात अशा वस्तूंचं प्रदर्शन आम्ही इथे ठेवले होतं. तर या स्टॉलला आणि या कार्यक्रमाला खूप छान महिलांनी सहभागी झाल्या, छान दांडिया खेळल्या, भोंडला खेळल्या. भोंडला म्हणजे आपला एक अश्विनी महिन्यातला हा एक सांस्कृतिक हिंदू सांस्कृतिक सण म्हणजे हे आहे की त्याच्यात महिलांनी फेर वगैरे धरून तो केला जातो आणि उखाणा स्पर्धा अशा अनेक काही महिलांनी आपले डान्स पण इथं सादर केले आणि छान सहभागी होऊन त्याचा आनंद घेतला. आणि स्टॉलला पण खूप छान महिलांनी प्रतिसाद, खाण्याचे स्टॉल होते, कपड्याचे होते. दिवाळीनिमित्त बऱ्याच महिलांनी आपली इथं शॉपिंग पण केली. आणि दरवर्षी मी माझा उद्योजिका ग्रुप आहे महिलांसाठी, त्यातून मी प्रदर्शन आणि असे कार्यक्रम घेत असते. आणि आमच्या आप्पांचा, सरपंचांचा नेहमी आमच्या सर्व इथल्या मांजरीतल्या महिलांना चांगलं काम करण्यासाठी त्यांचा नेहमी काम आम्हाला सपोर्ट असतो. कोजागिरीनिमित्त सर्व महिलांना शुभेच्छा आणि सर्व महिला इथं आल्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार. आज मांजरी भागामध्ये आमच्या सहकारी मैत्रीण सौ पुणे शहर चिटणीस सौ सीमाताई शेंडे व मांजरीचे सरपंच शिवराज आप्पा घुले यांच्या सुविद्य पत्नी रमाताई घुले यांच्या माध्यमातून महिलांसाठी नवरात्रासाठी खास असा कार्यक्रम मांजरीमध्ये घेण्यात आला. त्याच्यामध्ये दोघींनी महिलांसाठी वेगवेगळ्या वस्तूंचे प्रदर्शन तसेच महाभोंडला आणि रासदांडिया आणि छोट्या मुलांचे डान्स असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी महिलांसाठी आयोजित केले. खरं तर नवरात्रात आपण दुर्गेची जी वेगवेगळी रूपं पाहतो त्याच माध्यमातून सर्व महिला एकत्रित याव्यात आणि त्यांना संस्कृती जी काही भारताची आहे याविषयी माहिती व्हावी, ह्या सगळे सणवार जे आहेत हे गोष्टी सगळ्यांपर्यंत पोहोचाव्यात आणि एकत्रित हा आपला जो पारंपरिक जे आपले सण त्योहार आहेत ते साजरे व्हावेत या दृष्टीने एक उद्देश समोर ठेवून या दोघींनी या ठिकाणी कार्यक्रम घेतला. आणि पुणे शहराचे अध्यक्ष हर्षदाताई फरांदे तसेच माननीय विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या सुविद्य पत्नी संध्याताई टिळेकर यांची उपस्थिती लाभली आणि त्यांनी खूप चांगले मार्गदर्शन महिलांना केले.
आणि सर्व महिलांनी खूप उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि सर्वांनी रासदांडिया असेल, भोंडला असेल याचा आनंद घेतला. खरं तर या दोघींचे मी मनापासून आभार मानते, कारण दरवर्षीच नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी त्या दरवर्षी कार्यक्रम घेत असतात आणि महिलांना एक चांगले व्यासपीठ उपलब्ध करून देत असतात. त्याबद्दल त्या दोघींचे मी मनापासून अभिनंदन करते आणि या कार्यक्रमाला मला आमंत्रित केल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी स्मिता तुषार गायकवाड, भारतीय जनता पार्टी पुणे शहर OBC मोर्चा सरचिटणीस. आज इथे सीमाताई शेंडे आणि तेजश्रीताई शिवराज अप्पा घुले यांच्या मार्फत इथे भव्य असा कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भोंडला आणि दांडियाचा कार्यक्रम असा छान झालेला केलेला आहे ताईंनी. आणि इथे भव्य महिलांसाठी प्रदर्शनसुद्धा असं वेगवेगळ्या गोष्टींचं ठेवलेलं आहे की जेणेकरून महिलांनी त्या अशा वस्तू आहेत की त्यांनी म्हणजे महिलांना काहीतरी प्लॅटफॉर्म मिळावा, त्यांनी घरी बनवलेल्या वस्तू किंवा त्यांना एक चांगली बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी त्यांनी त्यांचा हा छोटासा प्रयत्न आहे. खूप छान त्यांना प्रतिसादसुद्धा मिळालेला आहे आणि महिलांना असं चांगला प्लॅटफॉर्म मिळावा. ते आता इतके नवरात्र झाली, त्याच्यातून त्यांना दमून भागून काम करून इतके दमलेले असतात महिला, तर त्याच्यातून त्यांना काहीतरी या भागातल्या महिलांना चैतन्य निर्माण करण्यासाठी त्यांनी हा गरब्याचा आणि भोंडलाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. खूप छान असं प्रतिसाद मिळालेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्या हर्षदाताई फरांदे महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत, त्यासुद्धा आलेल्या होत्या. आणि इथं हा कार्यक्रम आपल्या शिवराज अप्पा घुले यांच्या मार्फत यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत. आणि शिवाय इथे आज आपले आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या सौ संध्याताई टिळेकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला, त्याच्यामुळे त्यांचे पण मनापासून आभार मानते. धन्यवाद.